नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं स्वागत आहे काळी आई नाळ मातीशी या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण अशा अशा अपडेट घेऊन येले काही वेगवेगळ्या एरियातून, ज्या एरियात जे आले अद्रकीचे जे बाजार भाव होते ते थोडेसे पाठीमागे चालले होते, थोडेसे एक 100-200 रुपयाचा फरक होता, ते सुद्धा आज रिकवर झालेले आहेत ह्या 2-3 दिवसामध्ये. आणि एकदम खुश खबर म्हणजे खरोखर शेतकऱ्यांसाठी आले अद्रक बाजार भावामध्ये खुश खबर म्हणायला काहीच हरकत नाही. आणि तेजी पण इतक्या झपाट्याने वाढत आहे, आपण अपेक्षा पण केली नव्हती इतक्या झपाट्याने तेजी यायला लागलेली. आणि एकंदरीत जर आपण विचार करायला तर 100%, 100% म्हणजे 100% ही तेजी यायला आता सुरुवात झालेली आहे. आपण <clears throat> जे म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आपण की जे लोक म्हणतात की संक्रांतीमुळं रेट पडणार आहे, थोडेसे रेट हे होणार आहे, ज्या अफवा झाल्या होत्या, मी त्यावेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं की अशा अफवावर लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं कामं करत राहा आणि 100% हे आपले रेट हे वाढणार आहे आणि ते वाढलेले आहेत. आपण जे परत पकडलं होतं की 15 जानेवारी पर्यंत जे आपलं आपण सांगितलं होतं की 15 जानेवारी पर्यंत 4500 भाव हा जाणार म्हणजे जाणार. तर आपले बरेचसे अंदाज असे आहेत की 90% आपले अंदाज असे आहेत की ते खरे ठरतायत. तसेच आज आपण परत असे भरपूर ठिकाणचे काही शेतकऱ्यांशी बोलून, व्यापाऱ्यांशी बोलून, त्याच्यानंतर आपण थोडंसं बाहेर राज्यात बी थोडंसं व्यापाऱ्यांशी बोलून असं एका ठिकाणी आपण अंदाज काढलेला आहे आणि तो अंदाज पण आपला खरोखर तंतोतंत निघायला पाहिजे असं तरी मला वाटतंय. तर आज दिनांक 15 जानेवारी 2026 आजचे जे अपडेट आहेत हे मी तुम्हाला देण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि परत शेतकरी मित्रांनो, एक दुसरी गोष्ट अशी आहे की जे आता काही शेतकऱ्यांनी जे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जे सौदे टाकलेले आहेत तर ते कमेंट बॉक्समधले सौदे बरेच शेतकरी बघत असतात, त्यांना सुद्धा एक अंदाज येतो आणि त्यांना एक अंदाज आला की ह्या एरियात हा रेट चालू येतो, एक म्हणजे शेतकऱ्यांच्या मनात कसली भीती नाही राहत आणि तो फसला जात नाही किंवा तो एखादा काही सौद्यात कमी जास्त होत असेल तर तो म्हणू शकतो एखाद्या व्यापाऱ्याला की तिथं हा सौदा चालू आहे, ते सौदा चालू आहे. तर शेतकरी हा कमेंट बॉक्स पाहत असतो कुठले कुठले सौदे चालू आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपले सौदे जे जे आपल्या एरियात होणारे सौदे किंवा आपले स्वतःचे झालेले सौदे ते सारे कमेंट बॉक्समध्ये सारे सौदे टाकत जावा. कमेंट बॉक्समध्ये सौदा टाकत असताना तुमचं नाव नाव नाही टाकलं तरी चालेल, पण गाव आणि तुमचा सौदा एवढं टाकणं गरजेचं आहे. तर जाणून घेऊया शेतकरी बंधू, आज आपण जे पहिला व्हिडिओ बनवला होता हा आपण बनवला होता 12 जानेवारीला आपण पहिला व्हिडिओ बनवला होता. 12 जानेवारी, 12, 13, 14, आता 3 दिवसात काय खालीवर झाले हे आपण आता तुम्हाला सर्व काही याची अपडेट देणार आहे. आणि एक परत गोष्ट, दुसरी गोष्ट अशी की खरोखर खूप मोठी खुश खबर आहे आणि खरोखर शेतकऱ्यांसाठी एक अशी जबरदस्त चांगली बातमी आहे. तर आपण अपडेट जे आपण काही शेतकऱ्यांशी बोललो होतो, काही शेतकऱ्यांसोबत आपण जी चर्चा केली होती, तर त्यामध्ये आपल्याला जे जे भाव आपल्याला त्या बरेच ठिकाणाहून जे जे भाव भेटलेत ते आता मी तुमच्यासोबत तुम्हाला थोडं सांगायचा प्रयत्न करतोय. <clears throat> तर आता जर विचार करायला गेलं, सातारा सांगलीचा जर विचार करायला गेलं तर 22,000 ते 24,000, 22,000 ते 24,000 असे त्यांचे गाडीचा भाव आहे. आणि त्यांच्या गाडीचा असतं, त्यांचे एका क्विंटलचा भाव नसतो, त्यांचा हा गाडीचा भाव असतो. एक 5 क्विंटलची त्यांची गाडी असती तर त्यांच्या त्या एका गाडीला भाव असतो 22,000 ते 24,000 सध्या रेट चाललेले आहेत. काही गाड्या 26,000 पण ते तुरळक आहे, काही गाड्या ह्या 26,000 पण चाललेल्या आहेत पण त्या तुरळक आहे. तरी आपण एक तुरळक भाव ठरला तर याचा अर्थ ती तेजी धरून आपण आपल्याला ती तेजी धरायला काही हरकत नाही. त्या तुरळक जरी गाडी असल्या तर ते तेजी धरायला काही हरकत नाही. जर 26,000 जर गाडी जात असेल तर प्रति क्विंटल 5,200 म्हणजे 5200 तो सौदा झालेला आहे. जर आपण जर सरासरी धरायला गेले की 22,000 ते 24,000, तर 22,000 म्हटल्यानंतर तरी पण 4400 रुपये अद्रक चालू आहे. 24,000 धरले तरी 4800 हा भाव त्या सातारा सांगली या एरियात भेटत आहे. त्याच्यानंतर इथं राजूर, जाफराबाद आणि सिल्लोड इथं सरसकट भाव चाललेले आहे 4300 ते 4450. परत सांगतो, राजूर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन इथं जे सरसकट भाव चाललेले ते चालले आहे 4300 ते 4450. त्यामध्ये सिल्लोडमधून ज्ञानेश्वर भवर यांनी आपल्याला 4300चे रेट दिलेले आहेत. त्यानंतर भोकरदनमधून सचिन सचिन भाऊ पवार आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला 4300चे रेट दिलेले आहेत. त्याच्यानंतर शंकर गाडीकर आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला 4300चे हे रेट दिलेले आहेत. त्याच्यानंतर फुलंब्रीमधून अंकुश भाऊ लहाने हे फुलंब्रीचे आहेत, शिरोडी यांचं गाव आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला 4500चा हा सौदा दिलेला आहे का आमच्याकडे 4500चा सौदा ऑलरेडी झालेला आहे. त्याचबरोबर जे काही आपले जे काही शेतकरी बंधू आहे, काही मित्र आहेत आपले, पण त्यांच्यासोबत सुद्धा आपण नाशिकचा भाव घेणं आपल्याला खूप गरजेचं होतं. तिथलं येवल्यामधले सुद्धा आपण भाव काढलेले आहेत. येवला नाशिकमध्ये तर त्यांचं 4200 ते 4350 असे सौदा झालेला आहे. नाशिकमध्ये येवला तालुक्यामध्ये 4200 ते 4350 असे यांचे एकंदरीत सौदे झालेले आहे. तर एक चांगली गोष्ट अशी आहे शेतकरी बंधूंनो की आपण जे म्हटलो होतो की जानेवारी एंडिंग पर्यंत हा भाव 4700 रुपये पर्यंत जाईल, पण हे जे बाजार जे आले बाजार भावांचा जर विचार करायला गेलं तर असं वाटतं ह्या 2-4 दिवसात ते भाव व्हायला काहीच हरकत नाही. तरी आपण एक बऱ्याच लोकांशी बोलून हे करून ते करून जर आपण जर एक विचार केला तर असं वाटतं की हे जानेवारी एंडिंग आपण जे 47 धरलं होतं ते 47 ते 5000 ह्या दरम्यान राहील आता असं वाटायला लागलेलं आहे. आणि जर असं असं ही जे तेजी सध्या येऊ राहिली हीच जर तेजी असं समोर समोर जर वाढत गेली तर ही जर तेजी अशी वाढत गेली आपली तर एक अंदाज सांगतोय मी फक्त, हा काही परफेक्ट बाजार भाव नाहीये, हा फक्त एक अंदाज सांगतोय की 7-8 हजार रुपयाला मार्च एंडिंग पर्यंत 7-8 हजार रुपयाला आले अद्रक जायला काहीच हरकत नाही. आणि त्याच्यानंतर जर बेण्याचा भाव आपण विचार केला तर आपल्याला साऱ्यांना माहिती आहे की 1-1.5 हजार रुपयापर्यंत, 1200 ते 1,500 रुपयापर्यंत बेण्याला भाव हा बाजार भावापेक्षा शिल्लक भेटत असतो. तर असं वाटतं की एक 7-8 हजारापर्यंत मार्च एंडिंगला असे जे ह्या 4-5 दिवसात जे झालेले सौदे आहेत, आणि दुसरी गोष्ट की आपण एक शेतकऱ्यासोबत बोलल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं साहेब की एक 4-5 वर्षापूर्वी म्हणे मी जी पहिली पट्टी होती, म्हणजे त्याचे 2 एकर होते, त्यातले त्यांनी 1 एकर दिली होती, ती मी 5,500 दिली होती म्हणे. आणि दुसरी जी पट्टी दिली होती मी ती 13,500 दिली होती. असं पण होऊ शकतं म्हणे. तर तुम्ही शेतकऱ्यांना असं सुद्धा सांगू शकता की तुमची 1 एकर अद्रक असेल तर अर्धा एकर तुम्ही आता द्या, अर्धा एकर तुम्ही तुमच्या रिस्कवर थांब, तुमची इच्छा असेल तर तुम्ही थांबू शकता. ते पण एक पर्याय चांगला आहे म्हणे. भाव भेटला तर आता जो भेटला तो चांगलाच, जर वाढून भेटला तर चांगलाच म्हणे, नाही भेटला तर मग जो आज भेटलेला भाव आहे हा परत आपल्याला भेटणारच आहे. तर शेतकरी बंधूंनी ही गोष्ट बी थोडीशी लक्षात घेणं गरजेचं आहे की तेजी येत चाललेली आहे. आपण थोडंसं जितकं होल्ड केलं जाईल तितकं होल्ड करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक महिन्यात जरी 20%, 20 ते 25% अद्रक आपली प्रत्येक महिन्यात ही शेतातून बाजारामध्ये चालू आहे. एक जर आपण एक सरासरी काढलं किंवा एक साऱ्या व्यापाऱ्यांशी जर बोलणं झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे एकंदरीत जी झालेली अद्रक आहे की ही प्रत्येक महिन्याला 25%, 20 ते 25% ही बाजारात येऊ राहिली म्हणून. त्याच्यानंतर <clears throat> जे आपण पहिल्यांदा बोललो होतो की टप्प्याटप्प्याने येणाऱ्या टप्प्याटप्प्याने जी अद्रक आपली सध्या चालू आहे ते जे येण्यामागचं एक सर्वात मोठं कारण आहे टप्प्याटप्प्यानं आले अद्रक ही बाजारामध्ये जात आहे. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जे मी रेट सांगितले तर त्यामध्ये जर आपण एक विचार करायला गेलं तर आता रेट जे आपण धरले होते काय 4000 पासून ते 42 रुपयापर्यंत, ते रेट आता थोडेसे मागे पडलेले आहेत. आता 4200 पासून ते 4350 पर्यंत सरसगट सौदा झालेला आहे. आणि ते पण कोणते सौदे, मीडियम मालाचे सौदे झालेले आहेत. टॉपचा जो माल असेल तर तो 45-46 सुद्धा झालेला आहे. एक GS agro म्हणून कंपनी आहे, त्यांनी एक प्रोग्राम ठेवला तर तिथं सुद्धा एक त्या शेतकऱ्याला 4500 रुपयाचा सौदा भेटलेला आहे. तर असं एकंदरीत जरा विचार करायला गेलं तर हा तेजी येत चाललेली आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. थोडंसं होल्ड करावं, जितकं होल्ड केलं जाईल तुम्हाला एक 8 दिवस 15 दिवस पैशाची गरज असेल तर तुम्ही तुमचा प्लॉट काढू शकता. पण एक जर 8-10 दिवस धकत असेल, 8-15 दिवस तेवढे जानेवारी एंडिंग पर्यंत धकत असेल तर तुम्ही थांबायला पाहिजे असं तरी मला वाटतंय, एक मार्केटचा अंदाज बघून. <clears throat> आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी होती की जे आपण येणारे जे भाव म्हणतो की शेवटचे शेवटचे भाव हरेल, तर एक शेवटचे भाव आपण जे 6,500 पर्यंत पकडले होते, आता कुठेतरी असं वाटतं की ते 7 ते 8 हजाराच्या दरम्यान राहील. आणि जे मी तुम्हाला शेतकरी आणि परत एकदा सांगतोय की प्रत्येक शेतकऱ्याला ही विनंती की त्यांनी आपलं नाव, गाव आणि त्यांचे झालेले सौदे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. याचा बराचसा फायदा शेतकऱ्यांना होतो, मला होतो. बाकीचे जे शेतकरी येतात कमेंट बॉक्समध्ये बघतात तर त्यांना तर बऱ्याच ठिकाणचे सौदे माहीत होतात आणि ते फसले जात नाही की त्यांना असं होत नाही की त्यांना कळतंय की तिथं 46 रुपये सौदा चालू आहे, तिथं चालू आहे, माझा का नाही घेत तुम्ही, तो व्यापाऱ्याशी तो बोलू शकतो तशा गोष्टी. त्याच्यामुळे ते सौदे टाकणं गरजेचं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सौदे टाकले खरोखर त्यांचे मनापासून धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, जे आपलं <clears throat> जे आले अद्रक आहे सध्याच्या पिरियडमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एक सुधाकर भाऊ म्हणून आपल्याला कमेंट आलेली त्यांची, त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे की पाला पडल्यानंतर मी 05234 आणि 0047 देऊ शकतो का? तर सुधाकर भाऊ, मी तुम्हाला सांगणं की तुम्ही हे वॉटर सोल्युबल जे खत आहे, एकदा पाला पडल्यानंतर हे तुमच्या याच्यावर काही परिणाम करू, म्हणजे काही त्याचा काही विशेष परिणाम होणार नाही पिकावर. तर तुम्ही एखादं बुरशीनाशक, आपलं एक साधं बुरशीनाशक एखादं तुम्ही सोडू शकता, कारण सड वगैरे जर काही असलं तर ते कंट्रोल होण्यासाठी तुम्ही एखादं बुरशीनाशक जमिनीद्वारे, ड्रीपद्वारे त्याला सोडू शकता. पण मग पाला पडल्यानंतर तुम्ही वॉटर सोल्युबल खते हे देण्यात काहीच अर्थ नाहीये. मी तुम्हाला पहिल्या पहिल्या व्हिडिओ पण तेव्हा सांगितलं होतं की <clears throat> ज्यांची पाला पडणं अजून समजा एक 50% पाला पडायचं बाकी आहे, 50% पडला तर ते लोक पोटॅशियम सोनेट आणि मॅग्नेशियम सल्फेट एक शेवटचा डोस म्हणून आपल्या अद्रकीला, हे आल्या अद्रकीला देऊ शकता. तर ठीक आहे, आजचे जे अपडेट आहे मित्रांनो, असेच अपडेट आपल्याला रेग्युलर 2-4 दिवसा मिळून भेटणार आहे. कारण रोजच्या रोज जर आपण अपडेट घ्यायला गेलो तर आपल्याला कुठलंच परफेक्ट अपडेट भेटत नाही. फक्त कुठेतरी एक सौदा झाला, त्या एका सौद्याच्या भरोश्यावर आपण अपडेट द्यायची, ते काही योग्य नाहीये. आपलं एक 3-4 दिवसा मिळून अपडेट जी ती तर कमीत कमी आपण एक 50 सौद्यांचा विचार करून 10 लोक, 10 शेतकऱ्यांशी बोलून, 10 व्यापाऱ्यांशी बोलून कमीत कमी आपण 3-4 दिवसानंतर आपल्याला तो वेळ भेटतोय की आपण तीन ठिकाणचे अपडेट जमा करून काल परवाची जे 2-4 दिवसाचे अपडेट आहे ते सुद्धा आपण एक व्यवस्थित पद्धतशीरपणे मांडू शकतो, तुमच्यासोबत शेअर करू शकतो. पण रोजच्या रोज फक्त एक एक सौदा उचलायचा आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा, हे काही त्याच्यावर आपल्याला काही अंदाज भेटत नाही, व्यवस्थित अंदाज त्याच्यावर भेटू शकत नाही. रोज जर व्हिडिओ बनवायला गेलो तर बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट असते की रोज व्हिडिओ बनवा, पण ते काही शक्य नाही. बनवायला काहीच हरकत नाही, पण आपल्याला अपडेट महत्वाची आहे. आणि असेच आपण अपडेट हे रेग्युलर आपल्या 2-3 दिवसामुळे आपल्या चॅनलला देत राहणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. त्याच्यानंतर जे आपल्यापर्यंत व्हिडिओ येतील ते शेअर करायला विसरायचे नाहीये. आणि त्याच्यानंतर आपले कमेंट, आपल्या एरियातले झालेले सौदे हे आपल्याला कमेंटमध्ये टाकत चालायचे. तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की जे बारामतीचे जे कृषी प्रदर्शनी ते सुद्धा आपण 1-2 दिवसामध्ये पूर्ण जितकं आपल्याकडून कव्हर होईल, बारामतीचे जे कृषी प्रदर्शन आहे त्याची तारीख आहे 17 जानेवारी ते 24 जानेवारी. तर माझं बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की आपण एकदा ते बघावं, म्हणजे आपल्या बऱ्याचशा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तर तिथं पण एकदा ज्यांच्या ज्यांच्याकडून शक्य झालं त्यांनी तिथे या कृषी प्रदर्शन बघावं. आणि 17 ते 24 खूप दिवसाचा आहे, एक 7-8 दिवसाचा वेळ आहे, तुम्ही जाऊ शकता, बघू शकता. आणि तसे पण जे आपले शेतकरी आहेत, जे आपले चॅनलशी जोडलेले, आपण त्यांना ते कृषी प्रदर्शन आपल्याकडून जितकं कव्हर होईल तितकं आपण 2 दिवसात ते दाखवायचा प्रयत्न करणार आहे. चला, धन्यवाद मी शेतकरी बंधूंनो. जय जवान, जय किसान.